मग असे जे दलबदलू असतात, स्वार्थासाठी इकडे तिकडे जातात, निवडणूक तोंडावरती पक्ष बदलायचा.
निवडणुकीच्या तोंडावर पक्षांतर करणारे.
ते पक्ष बदलतात म्हणजे त्या पक्षाबद्दल फार प्रेम आहे म्हणून नाही, पण त्यांचा स्वार्थ त्याच्यामध्ये असतो, सांगतो हा. आणि म्हणून असे जे काय आयराम गयाराम असतात, इलेक्शन आले की आयराम गयारामची खूप चलती असती आणि बऱ्याच वेळा मग आयराम गयारामच पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. मला वाटतं याची जनता योग्य उत्तर देईल त्याला.
बरोबर.
जनता एक उत्तर.
पुढचा प्रश्न कळंब.
आता तुम्हीच बघा, दुसरा विषय त्यांच्याच मला वाटतं आहे. दुसरं ते आपण शिरसोडीला पूल केला का मंजूर बघा, कुठं शिरसोडीला. त्यामुळे दळण वाढ वाढणार खूप तालुक्याचा आपल्या तिथं व्यापाऱ्यांचा मी सगळ्याच एक व्यापार मार्केटच तिथलं वाढणार आहे. त्यामुळे त्याचा दळणवळण वाढल्यामुळं त्याचा फायदा इंदापूर तालुक्याला होणार आहे. हे काय म्हणतात ते ऐका जरा.
फार कौतुक चाललंय म्हणले, उजनीवर चारशे कोटी रुपयाचा पूल झाला, चांगली गोष्ट आहे, करणं गरजेचं आहे, पण त्याची आज गरज होती का?
आज नाही, शंभर वर्षांनी गरज होती.
सांगा बरं, कोणी उजनी धरणावर एक मोठा पूल करा असं कुठं मागणी झाली?
ह्यांनी नव्हती केली, इंदापूरच्या व्यापाऱ्यांनी केली होती.
एक उदाहरण सांगा. अरे ते चारशे कोटी रुपये तालुक्याच्या नावावर पडले, ते पुलाच्या ऐवजी पूल आज नाही उद्या केला असता आपण, पण ते चारशे कोटी रुपये.
तालुक्याच्या नावावर पडले तर चारशे कोटी पडले असं कुठं नाव? पूल कुठला? पीडब्ल्यूडीचा. बंधारे कुठले? जलसंपदाचे. किती खोट, म्हणजे बघवतच नाही. हे जर पूल झाला तर आपल्या राजकारणाचं काय व्हायचं? आणि आता काय झालं, प्रत्येक गोष्टीमध्ये ह्या लोकांना मी दिसतो. एक कोणतरी फायनान्सवाला होता पंढरपूरचा, त्याला कोणीतरी मारलं आणि मारल्यानंतर ते आलं बघा, ते आला, ते वर आलं, त्याला पट्टी करून बघा, त्या पट्टी करून आला नाही, आणला होता. बघा काय चालली गुंडागिरी इंदापूर तालुक्यामध्ये. आता तुम्ही रणगावचे लोक मला ओळखता. माझ्या आयुष्यामध्ये मी कधी कधी कुणाला म्हणजे पोलिटिशियनला फोन करताना मी कधी माझा जवळचा जरी असला तो कोणा मिटवा म्हणून फोन करेल, पण कोणावरती गुन्हा दाखल करा म्हणून मी कधीच फोन करत नाही. याची अनेक उदाहरणं तुमच्या समोर आहेत. ते आला कोणतरी फायनान्सवाला, बघा ते मार मारलं, बोल म्हणले, तो बिचारा बोलायला उभा राहिला. त्याचं काय नव्हतं बिचारायचं त्या पंढरपूरच्या माणसाचं, पण हे आपल्या लोकांचं ते जामदार माजी अध्यक्ष पक्षाचा, ते त्याला म्हणत होता भरण्याचा कार्यक्रम होता, भरण्याचा, म्हणजे माझं नाव
अमित डोंबाळे. गाव इथलंच आहे त्यांचं, रुई नावीच आहे कोणतरी.
भरण्याचा कार्यक्रम, भरण्याचा कार्यक्रम, भरण्या विचारा त्याला, भरण्याचा कार्यक्रम. काय चाललंय काय, किती किती लबाड, किती कधी खरं सांगतो म्हणजे अवघड वाटतं. ह्या इतके वर्ष मंत्री असणाऱ्या.